अल्लाह तालाने जो मार्गदर्शन दिला तर पहिल्याच आयतीमध्ये, ओवीमध्ये वाचण्याचा, अभ्यास करण्याचा आदेश देण्यात आला. कारण वाचल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय कोणालाही गांभीर्याने जीवनाचा उद्देश आणि जीवनाच्या उद्देशाची पूर्तता करण्यासाठी कोणता आदर्श, आदर्श जीवन, आदर्श व्यवस्था अल्लाह तालानी, ईश्वरानी, गॉडनी दिलेली आहे लोकांना कळणार नाही. औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, इक़रा बिस्मि रब्बिकल लज़ी खलक, खलकल इंसान मिन अलक, इक़रा व रब्बुकल अकरम अल्लज़ी अल्लम बिल कलम, अल्लमल इंसाना मा लम यालम. मित्रो, आज आपल्यासमोर पवित्र कुराणामधील अध्याय अलक याचे सुरुवातीचे 5 श्लोक किंवा ओवी मी आपल्यासमोर अरबीत सादर केलेले आहेत. आता याचा भाषांतर ऐका की सुरुवात अल्लाहच्या नावाने जो असीम दयावंत व परम कृपावंत आहे. वाचा आपल्या पालनकर्त्याच्या नावाने ज्याने निर्माण केले मासाच्या सूक्ष्म गुठळीपासून मानवजातीची निर्मिती केली. वाचा आणि तुमचा पालनकर्ता खूप उदार आहे, ज्याने लेखणीद्वारे ज्ञान शिकविले, मानवाला ते ज्ञान दिले जे तो जाणत नव्हता. तर या 5 आयती मानवजातीला 610 इसवी सनामध्ये पैगंबर मुहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु ज्यावेळेस 40 वर्षाचे होते आणि 571 पासून 610 इसवी सनापर्यंत मानव जो भरकटलेला होता, त्याने त्याच्या जीवनात एक मार्ग नव्हता आणि तो भ्रष्ट श्रद्धेचा गुलाम बनलेला होता. तर त्यासाठी अल्लाह तालाने सुरुवात या 5 ओवीने केलेली आहे. आणि यामध्ये अल्लाह तालाने जो मार्गदर्शन दिला तर पहिल्याच आयतीमध्ये, ओवीमध्ये वाचण्याचा, अभ्यास करण्याचा आदेश देण्यात आला. कारण वाचल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय कोणालाही गांभीर्याने जीवनाचा उद्देश आणि जीवनाच्या उद्देशाची पूर्तता करण्यासाठी कोणता आदर्श, आदर्श जीवन, आदर्श व्यवस्था अल्लाह तालानी, ईश्वरानी, गॉडनी दिलेली आहे लोकांना कळणार नाही. आणि दुसऱ्या ओवीमध्ये महत्त्वाचा आदेश अल्लाह तालाने दिला आहे की त्या अल्लाच्या ईश्वराच्या नावाने त्याला ओळखून, त्याला जाणून अभ्यास करा आणि स्वतःबद्दल विचार करा की कसं एक सूक्ष्म मासाच्या गुठळीपासून तुमची निर्मिती झाली. हा शब्द आहे अलख, लीच. त्याला असंही म्हणता येईल लीच लाईक क्लॉट. एक अशी गुठळी जी लीच सारखी आहे, अति सूक्ष्म मासासारखी आहे. आणि यामध्ये अल्लाह तालानी जो आदेश दिला आहे तो फक्त जीवशास्त्राचा, बायोलॉजीचा नाही, तर सूक्ष्म जीवशास्त्र मायक्रोबायोलॉजीचा आहे की त्या निमित्ताने गांभीर्याने विचार करा की तुमची निर्मिती कशी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर अल्लाह तालाने आदेश दिला की त्या अल्लाचा आदेश मानून तुम्ही अभ्यास का करायचा? कारण असा की तोच एकमेव अल्लाह, ईश्वर, गॉड, तोच खूप अक्रम, खूप उदार आहे आणि तुम्हाला जीवनात आदर देणारा आहे. आणि त्यानंतर अल्लाह तालाने जो आदेश दिला, दोन वेळेस वाचा आणि वाचा, या आदेशानंतर लिहा आणि लिहिण्यातून सुद्धा चांगला रिसर्च करून, शोध करून काय मार्गदर्शन आहे जीवनासाठी, जीवनाच्या उद्देशासाठी, तर याचा गांभीर्याने विचार करा. आणि शेवटच्या आयतीमध्ये अल्लाह तालाचा आदेश असा की अल्लाने, ईश्वराने गेल्या कित्येक हजार वर्षात मानवाला तो ज्ञान दिलेला आहे की जो त्याला माहीत नव्हता. आणि ज्या ज्या वेळेस अल्लाच्या आयतींमध्ये, ओवींमध्ये मानव गांभीर्याने विचार करतो, गांभीर्याने शोध करतो, रिसर्च करतो, तर त्यावेळेस त्याला जीवनाचा उद्देश, जीवनासाठी मार्गदर्शन आणि जीवन चांगला जीवन, आदर्श जीवन जगण्यासाठी एक मार्गदर्शन प्राप्त होतो, व्यवस्था प्राप्त होते. तर याचा आदेश या 5 आयतींमध्ये अल्लाह तालाने दिलेला आहे. आपणास या 5 आयतींद्वारे अल्लाने अवतरित केलेले 114 अध्याय, 6236 आयती आणि 78,000 शब्द यामध्ये खूप गांभीर्याने विचार करायचा आहे. तर सुरुवात इथून आहे. एवढे बोलून आजचा जो अभ्यास आहे मी इथे थांबवतो आणि पुढच्या वेळेस सुद्धा आपण अजून गांभीर्याने यावर विचार करू अशी ग्वाही देऊन आपले शब्द संपवितो. खूप खूप धन्यवाद. जजाकल्लाह.
अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा या टोल फ्री नंबरवर 1800 572 3000, म्हणजेच 1800 572 3000.